नमस्कार सर्वांना, Rashika's Mix+Masala या यूट्यूब मराठी चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे मस्त अशी शेवगा बटाटा रस्सा भाजी बनवणार आहे, पण ती एकदम वेगळ्या पद्धतीने बनवते. कारण शेवग्याचं रस्सा भाजी बनवताना प्रत्येकजण वाटण टाकतं, तर मी वाटण खोबऱ्याचं, शेंगदाण्याचं या कोणत्याही गोष्टीचं वाटण न टाकता मी एक वस्तू टाकणार आहे. ती म्हणजे काय टाकणार आहे ती मी तुम्हाला दाखवते. ही आहे चण्याची डाळ. ही मी आताच मिक्सरमध्ये टाकली आहे आणि ही एक शिट्टी करून घेतली अशी, ठीक आहे. आता ही आपल्याला चांगली ग्राइंड करून घ्यायची. जशी आपण कटाच्या आमटीला कसं करतो, चण्याची डाळ जरा ग्राइंड करून घेतो, तर तशी ही ग्राइंड करून घ्यायची. याच्यात मी फक्त मीठ आणि मीठ आणि पाणी टाकून ही शिजवून घेतली होती चांगली, एकच शिट्टी केली फक्त. आणि आता ही मी कुकरच्या भांड्यात टाकली. बघा, इतकूच इतकीच घेतली आहे, दोन चमचेच घेतली मी चणा डाळ. याचं प्रमाण तुम्ही जास्त सुद्धा ठेवू शकता, त्याने अजूनही छान टेस्ट येईल, पण मी इतकंच प्रमाण ठेवलंय डाळीचं. तर फक्त आपल्याला हेच ग्राइंड करून घ्यायचं आहे, बाकी काही वाटण टाकायचं नाहीये. फोडणीसाठी मी घेतलेलं आहे लसूण, टोमॅटो, कांदा आणि कढीपत्ता. आणि इथे मी हे शेवगा आणि बटाटा असे कापून घेतलेले आहेत आणि पाण्यात ठेवले. तर आता आपण घेऊया फोडणी द्यायला. मी पहिले हे ग्राइंड करून घेते. तर हे बघा, आता मी टोप ठेवला आणि त्यात मी तेल टाकलेलं आहे आणि हे मी आता चणा डाळ ग्राइंड करून घेतलेली अशी एकदम फाईन पेस्ट, पूर्ण पेस्ट करून. तर चणा डाळ मी आता ही एकदम ग्राइंड करून घेतली, फाईन पेस्ट करून घ्यायची याची एकदम छान अशी. त्यामुळे काय होतं, याला रस्स्याला छान टेस्ट सुद्धा येते आणि एक थिकनेस येतो, त्यामुळे वाटण्याची गरज लागत नाही तुम्हाला. त्यामुळे अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. तर आता इथे टोप गरम झालेला आहे चांगला आणि यात मी राई जिरं वगैरे काही टाकणार नाहीये. हा लसूण थोडासा ठेचून घेतलेला आहे, लसूण टाकायचा आहे. लसूण आपला चांगला फ्राय झालाय. आता आपण टाकूया त्यात कढीपत्ता, त्यानंतर कांदा. एकदम सिंपल पद्धत आहे, पण टेस्ट सुद्धा मस्त लागते आणि एकदम वेगळी पद्धत आहे.
चणा डाळ आपण नेहमी कटाची आमटी जेव्हा बनवतो तेव्हाच आपण ही वाटून टाकतो, पण आता ह्या शेंगा जेव्हा बनवाल तेव्हा सुद्धा अशा पद्धतीने बनवा. इथे मी एक शिट्टी करून घेतली. तुम्ही जर पाच तास रात्रभर भिजत ठेवली आणि दुसऱ्या दिवशी जर तुम्हाला हे बनवायचं आहे तर चणा डाळ अशी भिजत ठेवा रात्रभर आणि दुसऱ्या दिवशी फक्त टोपात ती मीठ टाकून वाफ काढून घ्या आणि शिजली की ती काढून घ्या. मग तुम्हाला कुकर लावायची सुद्धा गरज नाहीये. हलकीशी ती पूर्ण क्रश झाली पाहिजे अशी डाळ ती शिजवायची. एकदा भिजली ती चांगली पाच सहा तास तर ती पटकन शिजून जाते. आता आपण टाकूया टोमॅटो. मी इथे लसणाचा वापर केलाय, तुम्ही अद्रक लसूणची पेस्ट टाकली तरी चालेल. टोमॅटो चांगला नरम करून घ्यायचा आहे. आता टोमॅटो सुद्धा छान आपला नरम झालेला आहे. आता आपण ड्राय मसाले टाकूया. त्यात मी टाकणार आहे पहिलं हळद, त्यानंतर टाकूया कांदा लसूण मसाला. कांदा लसूण मसाला ऑप्शनल आहे, घरात जर तुमचा कोणताही लाल तिखट मसाला असेल तो टाका. त्यानंतर टाकते मी काश्मीरी मिरची पावडर आणि ही तिखट मिरची पावडर आहे, धना पावडर. हे मसाले चांगले तेलात परतवून घ्यायचे आणि त्यानंतर आता ही आपण ग्राइंड केलेली चण्याची डाळचं टाकून घेऊया.
हे बघा, आत्ताच एकदम छान असा घट्टपणा आलेला आहे त्याला. आणि आता आपण हे शेंगा आणि बटाटा टाकून घेऊया. खूप छान घट्टपणा येतो आणि छान रशाला असा गोडवा येतो. आता आपण शिजण्यापुरतं जितकं पाणी लागणार आहे तितकं आपण पाणी टाकून घेऊया यात. आता मी याच मिक्सरच्या भांड्यात घेतलेलं आहे पाणी. अजून थोडंसं पाणी ॲड करते मी यात, म्हणजे आपल्या शेंगा आणि बटाटा एकदा चांगले शिज शिजले पाहिजेत ते. आता आपण टाकूया चवीनुसार मीठ. आता हे चांगलं आपल्याला शिजून घ्यायचंय, त्यानंतर मी तुम्हाला दाखवते. यावर मी झाकण ठेवणार आहे आणि शेंगा आणि बटाटे आपले चांगले शिजले की त्यानंतर तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने ठेवायचंय. तर आता आपण बघूया शेंगा शिजल्या आहेत का. आणि हे बघा, मस्त अशी उकळी येते आणि आपला रसासुद्धा मस्त असा थिक झालेला आहे. हे बघा, एकदम पाणी पाणी नाही आहे आणि आपले बटाटे शेंगा सगळं आपलं शिजलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने खूप टेस्टी बनतं. आणि आता आपण टाकूया वरतून कोथिंबीर.
आणि तुम्हाला आता मी गॅस बंद करते आणि तुम्हाला सर्व करून दाखवते. तर हे बघा, मस्त असं मी सर्व केलेलं आहे आणि छान असं घट्टपणा आलेला आहे याला, खूप मस्त असं थिक होतं. तर या पद्धतीने नक्की ट्राय करा आणि खूप टेस्टी बनतं, एकदम पाणी राहत नाही आणि घट्टसर अशी आपली ही रसा तयार होतो. जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय सर्वांना.